shreeswamismarth. जीवनामध्ये खूप समस्या आहेत, मार्ग मिळत नाही, तर प्रत्येक सोमवारी हा एक छोटासा उपाय करा. बेलपत्रीच्या झाडाला पाण्यामध्ये लाल चंदन टाकून अर्पण करा. हा उपाय तुम्ही प्रत्येक सोमवारी करा, हळूहळू समस्या दूर होतील. गव्हापासून बनवलेले पदार्थ महादेवाला नैवेद्य म्हणून अर्पण करा, हे शुभ फळ देतात. महादेवाला जव अर्पण केल्याने स्वर्गीय सुख प्राप्त होते. महादेवाला हिरवे मूग अर्पण केल्यास मनुष्याला सुखसमृद्धी प्राप्त होते. तुमच्या घरी बेलपत्राचे झाड लावा, याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमच्या सर्व समस्या दूर होतात. महादेवाचा आशीर्वाद सदैव तुमच्या परिवारावरती राहतो. बेलपत्रीचे झाड घरात असल्यास कुठलीही नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करत नाही. एक लोटा जल अर्पण केल्यास पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच तुपाचा दिवा लावल्यास माता लक्ष्मी प्रसन्न राहते व पैसा स्थिर राहतो. प्रत्येक सोमवारी बेलपत्रीच्या झाडाखाली एक तुपाचा दिवा लावा, याने आर्थिक समस्या दूर होतील. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत एक बेलपत्र दुधात बुडवून शिवलिंगावरती अर्पण करा. हा उपाय सतत 7 सोमवार करा आणि प्रत्येक बेलपत्र गुळगुळीत बाजूने शिवलिंगावरती अर्पण करा, याने तुम्हाला संतान प्राप्त होईल. जर तुमचे आरोग्य चांगले नाही, तुम्ही आरोग्य संबंधित परेशान आहात, तर शिवरात्रीपासून 108 बेलपत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत महादेवाला अर्पण करा, आजारापासून मुक्ती मिळेल. महादेवाला गहू अर्पण केल्याने सुयोग्य पुत्रप्राप्ती होते. शिवलिंगावरती दुधामध्ये साखर मिसळून अर्पण केल्यास मुलाची बुद्धी तेज होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व श्री स्वामी समर्थ कमेंट करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील.